मान्यवरांच्या उपस्थितीत आदर्श पुरस्कारांनी शिक्षक सन्मानित. पालघर जिल्हा परिषद अंतर्गत व पंचायत समिती शिक्षण विभाग मोखाडा यांच्या वतीने दिले जाणारे आदर्श शिक्षक पुरस्कार, मुख्यमंत्री माझी शाळा व सुंदर माझी शाळा पुरस्कार जिल्ह्यातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, आमदार सुनील भुसारा, सभापती युवराज गिरंथले, नगराध्यक्ष अमोल पाटील, उपसभापती प्रदीप वाघ, गटविकास अधिकारी श्री कुलदीप जाधव, गटशिक्षणाधिकारी वसंत महाले, संतोष चोथे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आदर्श शिक्षण पुरस्कार शिक्षक श्री भाऊ नावळे, लालसिंग पाटील, भूषण गैवरे, हरिदास भोये, रामनाथ जाधव, राजेश भिसे, अनिल सोनावणे, श्रीमती मंगला गावित, विजयानंद महिराव तर संतोष मधुकर पाटील यांना जिल्हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी आपल्याला पुरस्कार मिळाला म्हणजे आपल्या कामांची पोचपावती आपल्याला मिळाली आहे, त्यानंतर नक्कीच आपली जबाबदारीही वाढली आहे. शिक्षक वर्गात खूप काही बदल घडविण्याचे सामर्थ्य असते, असे प्रतिपादन आमदार सुनील भुसारा यांनी केले. तर no three G no four G only Guruji असे हास्य विनोद प्रकाश निकम यांनी करून कार्यक्रमात रंगत आणली. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन हे शिक्षक कृती समन्वयक समितीने केल्याची भावना ईश्वर पाटील यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नावळे सर आहे, आपणा सर्वांचा हा गौरव आहे. आणि सन्माननीय निकम साहेबांना वेळ असल्यामुळे, दुसरी मिटिंग असल्यामुळे ते लवकर जात आहेत, परंतु आदरणीय अ, आमदार साहेब मात्र या ठिकाणी असणार आहेत. सपत्नीक आपण सन्मान करतोय. जोरदार टाळ्या आपल्या या बांधवासाठी. अतिशय आनंद होत आहे आम्हाला सर्वांना. त्यानंतर कोचाळा शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. एक शाळा साहेब, मुख्यमंत्री धनादेश देऊन जा, म्हणजे शाळा आणखी चांगली प्रभावी होईल. या सर, कोचाळे शाळेचे शिक्षक आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. अ, सन्माननीय अध्यक्षांच्या उपस्थितीत, सन्माननीय आमदारांच्या उपस्थितीत आणि सर्व सन्माननीय मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा. तीन लाखाचं बक्षीस आहे तब्बल. जोरदार टाळ्या. चेक द्या आपण. चेक धनादेश दिलेला आहे, भल्ला मोठा चेक धनादेश. अतिशय आनंदाची बाब. धन्यवाद निकम साहेब, धन्यवाद आमदार साहेब.